कामात माझ्या काटकसर केली तर त्यांचा मी विश्वासघात केला असं माझ्या माथ्यावर ठेपा येईल. म्हणून खऱ्या अर्थानं आपण आपल्या तालुक्यात माझे सर्व माझ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे का काळ बदललाय, सांगून कोणी ऐकणार नाही, फुकट पुरापण स्टेजवर करू नका. प्रत्यक्षात ग्रामीण भागात त्या माणसामध्ये, त्या मतदारामध्ये, त्या गावामध्ये द्या. आपल्या पक्षाची ध्येय धोरणं सांगा. फार मोठ्या प्रकारचं काम या तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसचं झालेलं आहे, पण आपली प्रचार यंत्रणा कमी असं मला वाटतं. पवार साहेबांना मागे मी म्हटलं होतं, तुम्ही जरा तालुक्यात फिरा, त्या वातावरण बघा आणि सर्वसामान्य माणसाला बरोबर घ्या, या बूथ कमिट्या व्यवस्थित करा आणि त्या प्रत्येक बूथ कमिटीला स्वतःची जबाबदारी समोर आपल्या बूथवर काम केलं पाहिजे, आपल्या गावात काम केलं पाहिजे. आता अत्यंत थोडे दिवस राहिलेले, त्यांना सांगितल्याप्रमाणे सगळे मंडळी कामाला लागावा. मी माझ्या आदिवासी भागाच्या वतीनं ताईंचं स्वागत करतो, आभार मानतो. या ठिकाणी माझा विचार संपवतो.
आप गैरों की बात करते हैं, हमने अपने भी आजमाए हैं. आप गैरों की बात करते हैं, हमने अपने भी आजमाए हैं. और लोग कांटों से बच के चलते हैं, हमने फूलों से जख्म खाए हैं.
हमारे सुप्रिया ताई खास तौर से ये प्रोग्राम में आई है. मैं जुन्नर तालुका राष्ट्रवादी के जानिब से इनका स्वागत करता हूँ. व्यासपीठ पे हमारे जिला अध्यक्ष बैठे हुए प्रदीप गारटकर साहब, अतुल बेनके साहब, और मैं वक्त नहीं लूँगा, भाषण नहीं करने का, खाली दो बातें करने की है. सब व्यासपीठ सामने बैठे हुए हमारे दोस्त लोग और महिला कार्यकर्ता. मैडम, मैं ख़ास तौर से कहूँगा कि हमारे तालुके में क्या मुसलमान समाज जो है ये पवार साहब को मानने वाला समाज है, हमेशा पवार साहब के पीछे रहा है पहले से, जब से हम हमको समझ है, जब से हम ये जानते हैं. और दूसरा बेनके साहब जो है इनको मानने वाला हमारा यहाँ पर मुसलमान समाज है. इसके पहले भी साहब, जब मैं तकरीबन मुझे पंद्रह साल से ज़्यादा हुआ साहब के पास मैं रहा हूँ, साहब का कार्यकर्ता हूँ, बेनके साहब का. और हमने आप जो आप बूथ वाइज जो कमेटी की बात कर रहे हैं, इसी तरह हमने हमको साहब ने एक प्रोग्राम दिया था, भाई मुस्लिम समाज को किस तरह से एक जगह पे लाके राष्ट्रवादी को वोटिंग कराना चाहिए. तो हमने हर गांव के एक एक छोटे से गांव में, तालुके के एक एक छोटे से गांव में जाके मुस्लिम समाज की बाकायदा मीटिंग लेके और समाज को बेनके साहब के और पवार साहब के पीछे लेके एक जगह लाकर एक इकट्ठा वोटिंग हमने ऐसा किया है. और इंशाल्लाह इस साल भी हम लोग जो भी आपका कैंडिडेट होगा, ख़ास तौर से हमारी भी दिली ख्वाहिश है कि अतुल दादा हमारे कैंडिडेट हो और हम उनके पीछे तालुके के हर गांव में जाके हमारे समाज की मीटिंग लेके और इंशाल्लाह नब्बे परसेंट से ज़्यादा मुस्लिम वोट बैंक जो है ये राष्ट्रवादी के पीछे शरद पवार के साथ अतुल दादा के पीछे हम इंशाल्लाह जोड़ने का काम करेंगे. बस मैं इतना ही कहता हूँ. और बूथ कमेटी में जो हमारे लोग हैं वो भी काम हम देखेंगे तीन तारीख तक जो हो रहा है. Thank you.
आपला तालुका हा शेतीप्रधान तालुका आहे. कृषी क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचे आपले शेतकरी काम करतायत. पवार साहेबांच्या मार्गदर्शनामुळे आणि त्यांनी असलेल्या दूरदृष्टीमुळे तालुक्यामध्ये पाच धरणं झाली. वल्लभशेठ बेनकेंच्या काळामध्ये सर्व कालव्यातून पाण्याच्या माध्यमातून पाणी फिरलं आणि त्र्याण्णव चौऱ्याण्णव पासून आपला तालुका भाजीपाला, फळे, विशेषतः द्राक्ष आणि भाजीपाल्याच्या निर्यातीमध्ये एक मोठं पाऊल, क्रांतिकारक पाऊल टाकलं. आणि यंदाच्या वर्षी ज्यावेळेला पवार साहेब मे महिन्याच्या दरम्यान जुन्नर तालुक्यात आले होते. त्यांच्या प्रयत्नातून यंदाचा वर्षी आपला जुन्नरचा हापूस सुद्धा एक्सपोर्ट झाला. असं हे दूरदृष्टीचं नेतृत्व सातत्याने आपल्या तालुक्याला लाभलं आणि शेतकऱ्या समाजाची उन्नती आर्थिक होण्याच्या दृष्टीने त्यांनी प्रगती केली, त्याकरता आपल्याला मदत केली. आणि हा संदेश आपल्याला सर्व शेतकऱ्यांमध्ये, मग दूध उत्पादक शेतकरी असो, कांदा उत्पादक असो, ऊस उत्पादक शेतकरी असो, द्राक्ष बागा फळबागा करणारे शेतकरी असो, या शेतकऱ्याच्या पाठीमागे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सातत्याने उभा राहिला आणि शेतकऱ्यांच्या प्रगतीला मोठा हातभार लावला. दुर्दैवाने गेल्या चार वर्षामध्ये शेतीचा व्यवसाय हा जो शेतकऱ्यांना दोन पैसे मिळवून देणारा व्यवसाय होता, त्या व्यवसायाला नवीन जे मोदी सरकार आलं आणि त्याचा खरी नजर लागली. मग चलनबंदी असेल, जी एस टी असेल, कांद्याच्या बाजारभावाची धुळधाळ झाली असेल, त्याचप्रमाणे दूध व्यवसायाला सुद्धा ग्रहण लागलं आणि शेतकऱ्याचं जे उदरनिर्वाहाचं साधन आहे त्यातून त्याचा कुटुंब चालतो. आणि खऱ्या अर्थाने ताई आमच्या तालुक्यात आज पाच colleges, senior colleges, engineering colleges आहे. एक जसं शैक्षणिक हब पुण्यामध्ये आहे, ज्याला आपण शैक्षणिक संकुल झालं, त्याप्रमाणे जुन्नर तालुक्यात शैक्षणिक संकुल पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली उभं राहिलं. दिलीप वळसे पाटील साहेब उच्च शिक्षण मंत्री असल्यामुळे उभं राहिलं, वल्लभ शेठ बेनकेंच्या माध्यमातून उभं राहिलं आणि मुलं आणि शेतकऱ्याच्या कुटुंबातील मुलं आणि मुलं शिकायला लागल्या आणि परदेशामध्ये आज आमच्या तालुक्यातील बरीचशी मुलं गेलेली आहेत. असा हा झालेला बदल हा शेती क्षेत्रात मिळणाऱ्या पैशातूनच शेतकरी करू शकला आणि त्याला पवार साहेबांचं सारखं एक खंबीर असं मार्गदर्शन लाभलं आणि त्या अर्थाने खरं या ठिकाणी आज बदल झाला. आणि या गेल्या चार वर्षामध्ये पुन्हा आम्हाला आमच्या प्रपंचाची विवंचना सुरू झाली आणि शिक्षण क्षेत्रापासून तर शेती क्षेत्रापर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या तालुक्यामध्ये नैराश्याची भावना शेतकऱ्यांच्या मनामध्ये आली. खऱ्या अर्थाने आमचं सुदैव आहे की आमच्या तालुक्यात शेतकरी किती खचला तरी आत्महत्या करण्याकडे तो कधी कधी कल नाही, कारण त्याची शिकवण आमच्या तालुक्याला कोणी नाही आहे. एक चांगलं भक्कम असं नेतृत्व दिलीप वळसे पाटलांचं आहे आणि आज या ठिकाणी युवक कार्यकर्ते जे काम करतायत ते त्यांचं नेतृत्व पाहून काम करतायत. आणि मला निश्चितपणे आपण आता या नवीन दिशेकडं पुढच्या निवडणुकीच्या नंतर या जुन्नर तालुक्याची जनता निश्चितपणे या गोष्टीकडे लक्ष देऊन एक तालुक्यामध्ये निश्चितपणे बदल करण्याच्या दृष्टीने काम करतील. कार्यकर्त्याचं सातत्य राहतील, परंतु जनतेचे प्रश्न आपण सतत व्यासपीठावर मांडत राहिल्यामुळं एक त्याला गतिमानता येईल, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. त्या जाता जाता एकच सांगतो की आमच्या जुन्नर तालुक्याला म्हणजे विशेषतः या सहा तालुक्यांकरता आदरणीय पवार साहेबांनी कृषी विज्ञान केंद्र दिलं आणि कृषी विज्ञान केंद्र दिल्यामुळं या सहा तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचा बदल करण्याची शक्ती शेतकऱ्यांमध्ये करून देण्याचं काम करण्याची संधी पवार साहेबांनी दिली. येत्या तीन ते सहा जानेवारी या काळामध्ये मोठं कृषी प्रदर्शन व पीक प्रात्यक्षिक या ठिकाणी होणार आहे. त्या ठिकाणी पशुसंवर्धनापासून तर फलोद्यानापर्यंत वेगवेगळ्या पिकांचं प्रात्यक्षिक आणि या ठिकाणी देणार आहे. जिल्हा परिषदेचे विशेष मी आभार मानतो की आपल्या या सहा तालुक्याकरता एक त्यांनी पीक चिकित्सालय मंजूर केलं आणि ते आमच्या ताब्यातही त्यांनी दिलंय. त्याचं औपचारिक उद्घाटन उपाध्यक्ष साहेब सांगतील त्यावेळेला आपण निश्चितपणे करू. त्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं. या ठिकाणी प्रदर्शनाकरता सुद्धा आम्हाला त्यांनी अनुदान मंजूर केलंय, त्याबद्दल मी उपाध्यक्ष आणि पांडुरंग पवार असतील, शरद आहेत, आमले साहेब आहेत, तिथं ढमाले साहेब आहेत, हे सर्व जिल्हा परिषदची मंडळी आमच्या आपल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहतात. त्याचाही मला एक थोडा आता आनंद वाटतो. आपण सगळेजण एक एकमुखी आणि एक जीवाने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहिलात तर आज बळीराजा निश्चितपणे चांगल्या करून एक देशाचं भवितव्य, आपल्या तालुक्याचं भवितव्य आणि त्याची आर्थिक कुटुंबाची उन्नती झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. आज आपण इथे या ठिकाणी आल्याबद्दल मला मनापासून आपला आनंद अभिनंदन करायचंय. आणि दुसरं अभिनंदन, आपल्याला युनोवरती पुरस्कार दिलाय त्याबद्दल मी खरंच खूप मला आनंद वाटतो की या आपल्या पवार साहेबांच्या कन्येचं जे काम खूप आहे आणि ते कामातून त्यांनी ते मिळवलंय, त्यांना पुष्कळ पुरस्कार मिळाले आणि युनोचा पुरस्कार मिळाल्याबद्दल मी आमच्या सर्व उपस्थितांच्या वतीने आज जाहीर आपलं अभिनंदन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी कार्यकर्त्यांचा हा मेळावा आणि या मेळाव्याच्या निमित्तानं आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनेनं विशेष करून प्रांतिकचे अध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब यांनी आपला जो मीडियाचा सेल आहे त्या सेलच्या निमित्तानं सारंगजी पाटील यांना प्रमुख म्हणून नेमले आणि त्यांच्या माध्यमातून आपला हा जो सेल आहे विशेष करून अद्ययावत, अचूक आणि जलद गतीनं माहितीच्या दृष्टिकोनातनं हा सेल अद्ययावत व्हावा, त्याचं लॉन्चिंग आता राज्यामध्ये झालं, जिल्ह्यांचा आढावा घेतला गेला आणि जिल्ह्यामध्ये बहुतांशी तालुके होत असताना आज तालुक्यामध्ये ताई आणि प्रदीप दादा आवर्जून आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्याच्या निमित्तानं आलेले आहेत.
ताईंनी राज्यसभेवर आणि लोकसभेवर त्या ठिकाणी प्रदीर्घ काळ आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं प्रतिनिधित्व करत असताना आदर्श संसदरत्न आणि लोकांच्या जनहिताच्या प्रश्नांना त्या ठिकाणी वाचा फोडून त्या व्यासपीठाचा, तिथल्या वैधानिक आयुधांचा योग्य त्या प्रकारचा वापर करीत आपल्या पक्षाची प्रतिमा त्या ठिकाणी उंचावण्याचं काम केलं आणि किंबहुना त्याच्यापेक्षा एक जागरूक प्रतिनिधी म्हणून भूमिका निभावण्याचं काम केलेलं आहे. दिल्लीमध्ये ताई त्या ठिकाणी ही भूमिका निभावत असताना त्यांनी मतदारसंघामध्ये सुद्धा सातत्यानं सगळ्या स्तरावर संपर्क ठेवला. राज्यामध्ये सुद्धा ताई अनेक काही आपले जे कार्यक्रम आहेत, उपक्रम आहेत, त्या उपक्रमांच्या निमित्तानं त्या ठिकाणी त्यांची भ्रमंती असते आणि आज तालुक्यामध्ये ताई आणि प्रदीपदादा आवर्जून उपस्थित झालेत. या मान्यवरांचं मी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनेच्या वतीने मनापासून स्वागत करतो. हे स्वागत करत असताना ताई या ठिकाणी या तालुक्याचे युवा नेते, महाराष्ट्र प्रदेश युवक राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष अतुल शेठ बेनके यांचं काम संघटनेच्या दृष्टिकोनातून अत्यंत चांगल्या पद्धतीचं चालू आहे. मला आवर्जून उल्लेख केला पाहिजे की आता दुष्काळाची तीव्रता वाढली आणि त्या तीव्रतेच्या निमित्तानं जनतेमध्ये जाऊन त्यांना दिलासा देण्याचं काम गेले अनेक वर्ष बेनके परिवार, बेनके साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी करत असताना या नव्या पिढीतील आता अतुल शेठ बेनके सुद्धा त्याच्यात कुठं मागे नाहीत. बेनके साहेबांचा आशीर्वाद घेऊन, आपल्या सगळ्या मान्यवरांचं मार्गदर्शन घेऊन या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनेमध्ये जिल्हा परिषदेतील आमचे सहकारी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका संघटनेचे अध्यक्ष पांडुरंगजी पवार ही सगळी मंडळी एकत्रितपणाने आणि एकदिलाने या संघटनेच्या निमित्ताने जनतेमध्ये जाऊन जनतेचे प्रश्न सोडवण्याचं कार्य करत आहोत. आज आपण या निमित्ताने तालुक्यामध्ये आलात आणि आम्हाला जे मार्गदर्शन तुमचं राहील त्या मार्गदर्शनावर हुकूम पुढची वाटचाल चालण्याच्या दृष्टिकोनातनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटना निश्चितपणाने कार्यरत राहील अशा प्रकारची भूमिका मी या ठिकाणी तालुका राष्ट्रवादी संघटनेच्या वतीने मांडतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.